मुंबई महापालिका निवडणुकांसाठी सर्वच पक्षातील अनेक दिग्गजांवर नवीन वॉर्ड शोधण्याची नामुष्की ओढवली आहे. कारण मुंबई महापालिकेच्या प्रभाग आरक्षणाची सोडत जाहीर झाली असून काही नगरसेवकांचे प्रभागच गायब झालेत, तर काही नगरसेवकांचे प्रभाग विभागले गेलेत. याशिवाय आरक्षित प्रभागांची संख्या वाढल्यानं खुल्या वर्गाच्या प्रभागातील नगरसेवकांसमोरही मोठं संकट ओढवलंय. नवीन रचनेनुसार शहरातील 7 प्रभाग गायब झाले असून उपनगरातील 7 प्रभाग वाढलेत. तसंच अनुसूचित जातींसाठी आरक्षित वॉर्डांची संख्या 11 वरून 15 पर्यंत वाढवली आहे.
पक्षाचे कार्यकर्ते पूर्ण मुंबईवर आणि सगळ्या वॉर्डात आहेत, त्यांना या आरक्षण आणि रिझर्वेशनचा काही फरक नाही पडत. आणि शेवट कोणाला तिकीट देणार आहे किंवा कोणाला नाही देणार आहे याचा निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब घेणार आहेत.
नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, शेवटी भारतीय जनता पक्षाच्या जनप्रतिनिधीची भूमिका हे लोकांना न्याय मिळवून देण्याची आहे आणि ही सातत्याने चालणारी भूमिका असल्यामुळे अशा आरक्षण आणि बाउंड्रीजचा काही त्यांच्या कामगिरीवर फरक पडणार नाही.
मराठा क्रांती मोर्चानंतर आता साताऱ्यातील एका गावानं मराठा नगर असं नाव बदललंय. त्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील गुंडेवाडीनं नावात बदल केला. गावामध्ये एक गाव एक गणपती, एक दुर्गोत्सव, एक मंदिर, एक यात्रा असे प्रयोग राबवले जातात. या गावाची संख्या 1400 असून सर्वच मराठा समाजातील आहेत. याशिवाय या ग्रामपंचायतीनं मराठा मोर्चाच्या मागण्यांच्या समर्थनार्थ एक ठरावही मंजूर केला. आरक्षण आणि ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करावा अशी मागणी गावकऱ्यांची आहे.
गुंडेवाडी गावात पूर्णपणे 100% समाजात मराठा समाजात आहे आणि आजच्या ह्या वातावरणात, मोर्चाच्या वातावरणात किंवा मराठा जागृतीच्या दृष्टीनं आमच्या गावाचा आदर्श बाकीच्या गावांनी घ्यावा आणि मराठा या विषयावर जनजागृती व्हावी हा मुख्य हेतू आहे.
सांगली जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये एकमुखानं मराठा आरक्षणाचा ठराव मांडण्यात आला. जिल्ह्यातल्या 90% गावांमध्ये हा ठराव मांडल्याचा दावा करण्यात येतोय. या ठरावांची एक प्रत मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात येणार आहे. गेल्याच आठवड्यात सांगलीत लाखोंच्या संख्येनं मराठा मूकमोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी मोर्चा आयोजकांनी जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतींना मराठा आरक्षणाबाबत ठराव घेण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत गांधी जयंतीनिमित्त झालेल्या ग्रामसभेत हे ठराव मांडण्यात आले. मराठा समाजाला आरक्षण देण्याची फडणवीस सरकारची इच्छाशक्ती नाही. जर स्थिती अशीच राहिली आणि मराठा समाजाचं आंदोलन तीव्र झालं तर त्याची जबाबदारी फक्त सरकारची असेल, असा इशारा काँग्रेसचे नेते नारायण राणे यांनी दिला. तर उद्धव आणि राज ठाकरेंवरही निशाणा साधला. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत नारायण राणे बोलत होते.
संबंधी तर जे महाराष्ट्रात पडसाद उमटतील, परिणाम होतील, त्याला जबाबदार पूर्णपणे देवेंद्र फडणवीस सरकार आणि शिवसेना असेल. पुरंदरांचा पुळका असणाऱ्यांकडून मराठ्यांना आरक्षणाला पाठिंबा मिळेल आणि काय आवश्यकता नाही हो. हा पक्ष आहे की नाही हे कळतच नाही. मी आर्थिक निकषाला पाठिंबा देतो, कोणी विचारलं नाही, काय नाही, पाठिंबा मागितला नाही, मराठ्यांनी तर कधीच नाहीच मागितला. जी प्रतिक्रिया महाराष्ट्रात मराठ्यांमध्ये उमटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी माफी मागितली, माफीनामा जाहीर केला, हा परिस्थितीमुळे राजकीय स्वार्थापोटी आहे, मराठ्यांवरील प्रेमापोटी नाही आहे.
ॲट्रॉसिटी कायद्याचा वापर दलितांप्रमाणे मुस्लिमांसाठी करू द्यावा अशी मागणी समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी केला. शिवसेना आणि मनसे मराठा समाजाच्या मतपेटीचा राजकारण करतात, त्यातून राज ठाकरेंचा ॲट्रॉसिटीला विरोध असल्याचा दावाही अबू आझमींनी केला. ॲट्रॉसिटी कायदा असावा पण त्याचा दुरुपयोग होऊ नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
दलितों के साथ नाइंसाफी लगातार हो रही है और मुसलमानों के साथ भी इंसाफी लगातार. मैं तो कह रहा हूं कि एट्रोसिटी एक्ट का दायरा बढ़ा करके उसमें माइनॉरिटी और मुसलमानों को भी लेना चाहिए. जब कोई मुसलमानों के साथ कोई इस तरह चीज हो तो एट्रोसिटी लॉ उस पर लागू होना चाहिए.
वेगळ्या विदर्भासाठी आंदोलन पेटलं असताना आता विदर्भ राज्य आंदोलन समितीनं परत एकदा प्रतिरूप विधानसभा भरवण्याचं ठरवलं. यासाठी बैठकही घेण्यात आली. मात्र वेगळ्या विदर्भासाठी कसोशीनं भूमिका मांडणाऱ्या श्रीहरी अणेंना यातून दूर ठेवल्याचं चित्र आहे. शेतकरी संघटनेचे नेते वामनराव चटप हे प्रतिरूप विधानसभेचे मुख्यमंत्री असून विदर्भवादी आंदोलकांच्या या विधानसभेत 62 आमदार असतील, पैकी 40 राज्यकर्ते तर 22 विरोधक. तर शेतकरी नेते राम नेवले विरोधी पक्ष म्हणून काम करतील. या विरोधात मनसेनं जोरदार आंदोलन करत प्रति विधानसभेला विरोध दर्शवला आहे. नाशिकमध्ये डेंग्यूचं थैमान सुरूच असल्याचं दिसून येतंय. शहरातल्या राजीवनगर परिसरात एका महिलेचा डेंग्यूनं मृत्यू झाला. जयश्री जगताप असं या महिलेचं नाव असून गेल्या आठवडाभरापासून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. रविवारी संध्याकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनं परिसरात डेंग्यूची दहशत पसरली आहे. दरम्यान ही घटना कळताच महापौर आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी जगताप कुटुंबियांची भेट घेतली. तसंच राजीवनगर परिसरात औषध फवारणी देखील करण्यात आली आहे.
तब्बल 8 वर्षानंतर मराठवाड्यात कॅबिनेट बैठक घेण्यात येते. मराठवाड्यातून परिस्थिती जाणून तातडीनं निर्णय घेण्यासाठी 1981 पासून या बैठकीचं आयोजन करण्यात येत आहे. 2008 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मंत्रिमंडळाची मराठवाड्यात बैठक झाली होती. त्यावेळी 3827 कोटींच्या पॅकेजची घोषणा करण्यात आली. त्याचं नंतर काय झालं हे अजूनपर्यंत कळू शकलेलं नाही. त्यामुळे यंदा फडणवीस सरकार मराठवाड्याच्या पदरात काय टाकतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. राज्यात मुसळधार पाऊस झालाय, त्यामुळे धरणं तुडुंब झाली आहेत. मात्र कोणतंही धरण फुटण्याची शक्यता नाही असा निर्वाळा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिला. त्यामुळे लोकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील त्यांनी केलं. ते काल जळगावात बोलत होते. तसंच येत्या 3 वर्षात अपूर्ण सिंचन प्रकल्पाची कामं पूर्ण करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. मराठवाड्यातल्या धरणांपाठोपाठ पश्चिम महाराष्ट्रातल्या उजनी धरणाचे दरवाजेही उघडण्याची वेळ मुसळधार पावसानं आणली. उजनी धरण 104% भरल्यानं काही वेळापूर्वीच उजनीचे 7 दरवाजे 23 सेंटीमीटरनं उघडण्यात आले. म्हणून गेल्या 2 वर्षांनंतर उजनीमधून पहिल्यांदाच विसर्ग होतोय. खबरदारी म्हणून प्रशासनानं भीमा नदीच्या काठी राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पुणे जिल्हा आणि दक्षिण नगरच्या भागात झालेल्या पावसाचा हा परिणाम असल्याचं बोललं जात आहे. जायकवाडी आणि कोयनानंतर उजनी हे महाराष्ट्रातलं प्रमुख धरण आहे.